राणे विरुद्ध राणे असा सामना इथं रंगलेला असतानाच आज निलेश राणेंनी मालवणमध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड टाकली. भाजपकडून मतदारांना पैसे वाटप होत असल्याची माहिती निलेश राणेंना मिळाली आणि त्यामुळे राणेंनी थेट भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड टाकली. यावेळेस घरात पैशांची पिशवी आढळल्याचा दावा राणेंनी केला आहे.
या नमस्कार, कोण आपण?
मी सर ए माने.
इकडे या, माने साहेब इकडे.
यावेळी राणेंनी पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांना बोलावून घेत तक्रारही केली आहे.
हे पैसे म्हणजे कालच्या त्या संचालीना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास आठ दहा घर आहेत जिथे हे प्रकार आहेत, हे जमा करायचे. या कोण?
सर नमस्ते.
या नमस्कार, कोण आपण?
मी सर ए माने.
इकडे या, माने साहेब इकडे.
सर.
हे पैसे म्हणजे कालच्या त्या संचालीना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास आठ दहा घर आहेत जिथे हे प्रकार आहेत, हे जमा करायचे. या कोण?
सर नमस्ते.
या नमस्कार, कोण आपण?
मी सर ए माने.
इकडे या, माने साहेब इकडे.
सर.
हे पैसे मी अजूनपर्यंत गप्पा आहे सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य Ravindra Chavan साहेब आहेत, येऊ शकाल. आता माझी सन्मान्य चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये, तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर हे पोचतायत ते आणि आर ओ साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे, मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर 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 बरोबर बरोबर सर.
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय आत नाही, तुम्ही बघा.
सर.
अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे BJP चेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे यायच्या अगोदर पाच दिवस जायचे आहेत. विचार करा, हे आत्ता बॅगा आलेल्या आहेत, या रोज यांच्याकडे बॅगा पोचवायची एक यंत्रणा तयार आहे. रोज जर बॅगा यायला लागल्या आणि असे पैसे जर वाटप व्हायला लागले, कशासाठी पाहिजे तुम्हाला? हे जिंकल्यानंतर, हे जिंकणार नाहीत, पण जरी जिंकले तर हे काय लोकांची सेवा करायला नाही जाणार आहे तिकडे. हे जे पैसे वाटतायत ना, ते लुटायला जाणार आहेत परत नगरपालिकेमध्ये, शहराला खड्ड्यात घालतील. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती.
आपणही पत्रकार आहात, आपणही गांभीर्याने घ्यावं. मी त्यांना सांगितलं तुम्हाला पुऱ्या शहरामध्ये सर्च मारावं लागेल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न तयार होईल. आज रात्रीपासून जशी पोलीस यंत्रणा असेल तशी माझी पण यंत्रणा असतील. मला बघायचं आहे या शहरामध्ये हे कोण धुडगूस घालतोय, पण मी हे होऊ देणार नाही. मी सगळ्या यंत्रणेला सांगितलंय माझ्याकडून पूर्ण सहकार्य मिळेल, पण हे सगळे जे घाणेरडे प्रकार चालू ना ते थांबवावेत.
तर आपण बघतोय पैसे वाटपाचा गंभीर आरोप भाजपवर यावेळेस आमदार निलेश राणेंनी केलेला आहे. त्यांनी तसे पैसेच पकडून दिलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीवर करण्यात आलेले आरोप धादांत खोटे आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्याशी काहीही संबंध नाही. जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यासाठी काही लोक अशा पद्धतीचं षडयंत्र रचतायत का आणि भारतीय जनता पार्टीला बदनाम करतायत का याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी आणि निवडणूक आयोगाने योग्य ती चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे. भारतीय जनता पार्टी पैसे वाटपावर विश्वास ठेवत नाही. आमचा लोकशाहीवर आणि महाराष्ट्राच्या जनतेवर संपूर्ण विश्वास आहे. भाजपला जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी काही लोक अशा पद्धतीचं षडयंत्र रचतात का याचा तपास या निमित्ताने झाला पाहिजे.
तर आपण बघतोय यावेळेस भाजपनं या आरोपांचं खंडन केलेलं आहे. वैभव नाईक यांनी देखील या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ऐकूयात.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विजय केंदोडेकर हे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंचे मालवण शहरातले प्रचार प्रमुख होते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Nilesh राणेंचे ते प्रचार प्रमुख होते. आणि भारतीय जनता पार्टीचे पैसे दरवेळेप्रमाणे आलेत, हे थोडे पैसे पकडलेत, परंतु निवडणुकीमध्ये आज Sindhudurg जिल्ह्यामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपये मतदानाला एका मताला पैसे वाटप होत आहे. यात शिंदे सेना सुद्धा कमी नाही आहे, ते त्याच्यापेक्षा जास्त करतायत आणि त्यामुळे ह्या प्रकाराबद्दल निवडणूक आयोग कुठलीही भूमिका यापुढच्या काय याआधी घेतली नाही, कारण त्यांनी लाखो लोकांना पैसे असे वाटलेले आहेत.